नमस्कार. राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ही बातमी ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा पण मिळालेला आहे. तर चला सुरू करूया, कोणती आहे ती बातमी? तर ती बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे, प्रत्येक वर्षी त्यांना 6,000 रुपये या ठिकाणी सरकारमार्फत टाकले जाते. तर चला सविस्तर जाणून घेऊ कोणती आहे ती आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा जो सातवा हप्ता आहे, तो सातवा हप्ता शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होऊ लागला आहे. आता ही बातमी काळजीपूर्वक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली गेलेली आहे. ही बातमीच ऐकून सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, कारण की आता PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना 2 ऑगस्ट रोजी या ठिकाणी जमा झालेला होता. आता लवकरच नमोचा पण या ठिकाणी लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. बऱ्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता मिळालेला आहे, पण बरेच शेतकरी आणखीन बाकी आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळालेला नाही, बरेच शेतकरी आणखीन वंचित आहे. तरी त्या शेतकऱ्यांना 2 ते 3 दिवसामध्ये त्यांना हप्ता मिळूनच जाईल.